पंढरपुरात शासकीय धान्याचा काळाबाजार सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे नेते साईनाथ बडवे यांनी धाड टाकली आहे. कराड रोडवरील सिंहगड कॉलेजच्या जवळच्या मोकळ्या मैदानात रेशनचे धान्य वितरण करणाऱ्या सहा ट्रक उभ्या होत्या. या ट्रकमधून खासगी पिकअपमध्ये रेशनचा गहू आणि तांदूळ भरला जात होता. शासकीय नियमानुसार रेशनचे धान्य हे शासकीय गोदामातून शासकीय गाडीमध्ये भरूनच रेशन दुकानापर्यंत पोहोचवले जाते. मात्र काळाबाजार करण्याच्या हेतूने शहराच्या बाहेर निर्जन ठिकाणी रेशनचे धान्य खासगी गाडीत भरले जात होते. सदरची घटना उघडकीस आल्यानंतर पंढरपूरचे नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड आपल्या पथकासह दाखल झाले. पंढरपूर शहर आणि पंढरपूर ग्रामीणचे पोलीस देखील त्या ठिकाणी तात्काळ हजर झाले. सदरच्या प्रकरणाची कसून चौकशी सुरू आहे. यावर नायब तहसीलदार तथा पुरवठा अधिकारी बालाजी पुदलवाड यांनी शासकीय गोदामाच्या बाहेर धान्याचे वितरण करणे बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट केले. पंढरपूरपासून जवळ कोर्टी हद्दीमध्ये शासकीय धान्य खासगी वाहनातून भरून इतरत्र नेले जात असताना शिवसेनेचे शहर उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी ते पकडले. त्यानंतर पुरवठा विभाग आणि पोलिसांनी खासगी वाहनास दोन शासकीय धान्याचे ट्रक ताब्यात घेतले. प्रथमदर्शनी धान्याचा काळाबाजार झाल्याचा अंदाज आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.